नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कुठे गेली माणुसकी? अचानक हार्ट अटॅक आला, जगण्यासाठी जीव तडफडत होता, पण मालक मात्र मस्त. सध्याच्या जगात माणुसकी हरवत चालली आहे. त्याची अनेक उदाहरणं आपल्या आसपास आपण पाहत असतो. एखादा अपघात घडल्यानंतर अपघातग्रस्तांना मदत करण्याऐवजी व्हिडिओ शूट केले जातात. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. माणूस म्हणून आपल्याला नक्कीच यामुळे विचार करावा लागेल. दुकानात काम करत असताना अचानक एका कर्मचाऱ्याला हार्ट अटॅक आला. त्यामुळे दुकानात तो खुर्चीवर बसला, पण वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्याला वेळेवर रुग्णालयात पोहोचवलं असतं तर कदाचित त्याचे प्राण वाचले असते. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय. हा कर्मचारी हार्ट अटॅकनंतर तडपताना दिसतोय. दुकानाचा मालक आपल्या खुर्चीवरून उठला देखील नाही. तो आरामात तिथे बसून मोबाईलमध्ये व्यस्त होता. माणुसकी हरवल्याची ही घटना मध्य प्रदेशच्या आगर मलवा जिल्ह्यातील आहे. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आगर मलवा जिल्ह्यातील सुसनेर क्षेत्रातील आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हा फक्त एका कर्मचाऱ्याच्या आयुष्याचा प्रश्न नाही, तर नोकरीच्या ठिकाणी जबाबदारीचा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. 6 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये एक कर्मचारी नेहमीप्रमाणे त्याच्या कामात व्यस्त असल्याचं दिसतं. अचानक तो तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसतो. या व्हिडिओमध्ये दिसतंय, अचानक हा कर्मचारी अस्वस्थ होतो. त्याचं शरीर आकडू लागतं. वारंवार तो हातपाय मारू लागतो. खुर्चीवर बसल्या जागी तो तडफडत होता. त्याची शरीरस्थिती पाहून तात्काळ त्याला वैद्यकीय मदतीची गरज असल्याचं दिसतं. सहकाऱ्याला असं तडपताना पाहून अन्य कर्मचारी टेन्शनमध्ये आले. ते त्याच्या जवळ जातात, पाणी पाजतात, त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करतात. यावेळी दुकानाचा मालक आरामात खुर्चीवर बसून हे सर्व पाहत होता. तो आपल्या जागेवरून उठला नाही, कुठलीही वैद्यकीय मदत देण्याचा प्रयत्न केला नाही, रुग्णवाहिका बोलावली नाही. तो त्याच्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. वेदनेने तडपणाऱ्या या कर्मचाऱ्याने अवघ्या 6 मिनिटात प्राण सोडले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.